sangli शहरातील कोल्हापूर रोडवर असणाऱ्या समर्थ कॉलनी परिसरात राहणाऱ्या व्यापाऱ्याचा बंद बंगला चोरट्यांनी फोडलाय. बंगल्यात ठेवलेले तब्बल 18 तोळे सोने आणि 20 लाखांची रोकड असा एकूण 28,52,000चा मुद्देमालावर चोरट्यांनी डल्ला मारलाय. भरवस्तीत घरामध्ये लावलेले CCTV कॅमेऱ्याची वायर कापून ही घरफोडी झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी विनोद श्रीचंद खत्री यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. सदर घरफोडीची घटना ही सोमवार ते मंगळवार रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. दरम्यान घटनेचं गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक ऋतू खोकर, उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली आणि तपासाच्या सूचना दिल्या. विनोद खत्री समर्थ कॉलनीमध्ये राहतात. विनोद खत्री हे सोमवारी मुलीच्या लग्न समारंभाचा कार्यक्रम असल्याने कुटुंबियांसोबत कोल्हापूरला गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंगल्यावर पाळत ठेवून 5 आणि 6 फेब्रुवारीच्या मध्यरात्री बंगल्याच्या मागील बाजूच्या दरवाजाला तोडून घरात प्रवेश केला. घरात असणाऱ्या सोने चांदीच्या दागिन्यांसह 20 लाख रुपये रोख असा एकूण 28,52,000चा मुद्देमाल लंपास केलाय. शहरातील मध्यवर्ती आणि गजबजलेल्या ठिकाणी घरफोडी झाल्याने खळबळ उडाली. संशयितांचा शोध घेण्यासाठी तातडीने शहर आणि LCBची 2 पथके रवाना करण्यात आली आहेत.